मित्र हो, मी पहिल्या प्रथम सपकाळ साहेबांचा, मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांचा आभार मानतो की त्यांनी प्रदेश काँग्रेसचे सूत्र हाती घेतल्या घेतल्या पहिलं आंदोलन जर कुठलं छेडण्याचं काम केलं असं महाराष्ट्रामध्ये, तर पहिलं आंदोलन शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये आणि शहराचा भकास झालेला आहे या संदर्भामध्ये जो काही निर्णय घेतला त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर दुसरं अभिनंदन करतो खासदार आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब, तरुण आहेत, शेतकऱ्याचे पुत्र असल्यामुळं पहिलं या देशाच्या उच्च सभागृहामध्ये ज्यांना बोलायची संधी मिळाली त्यावेळेस त्यांनी शेतकऱ्याच्या विम्याच्या संदर्भामध्ये बोलले, त्याबद्दल त्यांचाही मी शेतकऱ्याचा पुत्र म्हणून मी त्यांचा जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून आभार मानतो. आणि आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाला त्याबद्दल आपला जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी आभार मानतो. मित्र, आज आपले सर्वच मुद्दे जवळपास सर्वच पदाधिकाऱ्यांच्या बोलण्यातून भाषणातून आलेले आहे. मी रिपीट काही सर्व मुद्दे करणार नाही, पण निश्चितपणाने शेतकऱ्याच्या संदर्भात जर बोलायचं असेल, आज शेतकरी नागडा झालेला आहे. आज शेतकऱ्याला मालाला भाव नाही. आज सोयाबीनचे काटे अर्ध्या मध्ये बंद केलेले आहे. हरभरा आता येऊन टेकलेला, हरभऱ्याचे काटे चालू नाही. एवढंच नाही, कापूस सुद्धा घ्यायला शेतकऱ्याचं तयार नाहीये सरकार. एवढंच नाही की आपण पाहता की तुरी आता आपल्या हातामध्ये शेतकऱ्याच्या आलेल्या आहेत, तुरीचे सुद्धा काटे चालू करण्याचं काम या सरकारनं केलेलं नाही. त्या कुठल्याच मालाला भाव नाही. त्यामुळं या सरकारच्या धोरणाच्या संदर्भामध्ये मी जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर महापालिकेच्या समस्येच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा लोकांनी बोललं आणि मीही या महापालिकेच्या मध्ये राहत असल्यामुळं केव्हा मी राहतो तसा जिल्ह्याचा अध्यक्ष महापालिकेत राहिला म्हणल्यानंतर खाल्ले म्हणतील ग्रामीणचे ते इथंच राहते काय असं नाही, पण या या महापालिकेमध्ये आमचंही घर असल्यामुळं मी पाहतो ग्रामीण भागापेक्षाही बकाल अवस्था या महापालिकेची झालेली आहे आणि त्यासाठी जबाबदार जर कोण असेल तर हे प्रशासन आहे. आणि तसंच जिल्हा परिषदमध्ये सुद्धा प्रशासन असल्यामुळं जिल्ह्यातले रस्ते असतील, जिल्ह्याचं विकासाचं काम ठप्प झालेलं आहे. त्याही प्रशासनाचा मी स्थानिक स्वराज्याच्या सर्व प्रशासनाचा निषेध व्यक्त करतो आजच्या या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून. आणि आपल्याला खासदार साहेबांना मी विनंती करू इच्छितो, खासदार साहेब जसं पीक विम्याचा प्रश्न आपण उचलला, या पुढच्या काळामध्ये या पुढच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या भावाच्या संदर्भामध्ये जिथं संधी भेटेल त्या त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या भावाच्या संदर्भ मालाच्या भावाच्या संदर्भामध्ये आपण प्रश्न उठवावा, एवढी विनंती आम्ही सर्व काँग्रेस जणांच्या वतीने आपल्याला करू इच्छितो. आणि आपल्याला सांगू इच्छितो की तुम्ही एकट्या आहात असं समजू नका, पेपरलाही वाचता आपण सर्व काँग्रेसची गळती होते असं सांगतात, येऊन पहा म्हणा पेपरवाल्यांना, मला सर्व कार्यकर्त्यांना नेते नाही सांगायचं मोठ्या मोठ्या बघा म्हणून आंदोलन आमचं कधी या भाजपवाल्यांनी शिवसेनेवाल्यांनी असं कोणतं आंदोलन छेडलं नाही, केलं नाही. आणि बघा खासदार साहेब तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने या जिल्ह्याची जनता आहे, काँग्रेस पक्ष मजबूतपणाने आहे. मला आवाहन करायचं त्या सर्व विरोधी लोक, आमच्या विरोधातल्या लोकांना आम्ही दाखवून देऊ स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची ताकद काय आहे. आणि निश्चितपणाने खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली इथले स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुका रेटानं आणि ताकदीने लढवू आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये सर्व घटकाला न्याय देण्याची भूमिका या जिल्ह्यामध्ये घेण्याचं काम खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणाने आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्याला सर्वांना मी सांगू इच्छितो. आपण आता सर्व एकजुटीने आहात. जे मळके आहेत, वंगळे आहेत, ते गळाटे आहेत, ते गेलेत आपल्यातून, काही चाललेत, गळती आता कमी झालेली आहे. आता मजबूत फेविकलचं फेविकल लावून आता आपण मजबूतीनं एक संघ आहोत. खासदार साहेबांचं नेतृत्व सर्वांनी मान्य केलेलं आहे आणि या खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणाने या जिल्ह्यातली काँग्रेस भक्कमपणानं पूर्वी जे काँग्रेसला वैभव होते ते वैभव आणून देण्याचं काम आम्हाला सपकाळ साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं नेतृत्व वाढवण्याचं काम किंवा काँग्रेस वाढवण्याचं काम निश्चितपणानं आणि सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याचं काम पुढील काळामध्ये आम्हाला करायचं आहे, ते निश्चितपणानं आम्ही करू, एवढं आपल्याला या निमित्तानं सांगतो. आणि खासदार साहेबाला जाता जाता एकच सांगतो, खासदार साहेब आपण अंतर घेऊन या या शासनामधल्या प्रशासनामधल्या अधिकाऱ्याला विचारा, असं एक गुन्हा गोविंदानं सांगणार नाही. आमचा खासदार सोबर आहे, गरीब आहे किंवा स्वभाव आहे म्हणून काही कोणी वाट बघत असतील, पण तुम्ही एकटे नाही, तुमच्या पाठीमागे सर्व जनता आहे, कार्यकर्ते काँग्रेस आहे आणि त्यामुळे आपण निश्चितपणानं या अधिकाऱ्यांना जाब विचारण्याचं काम पुढील काळामध्ये आपण करावं ही विनंती आपल्याला काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून करतो. बस यापेक्षा जास्तीचं न बोलता आपल्याला एक वाजता निवेदन द्यायचं आहे. खासदार साहेबांना विनंती करतो की आपण या धरणे आंदोलनाला मार्गदर्शन करावं ही विनंती करतो आणि थांबतो. आपण सर्वांनी आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी घेतला त्याबद्दल आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.